वॉर्ना न्यूज मराठी त्या विश्वासार्ह बातमीचा अन्यायकारक टी ई परीक्षा विरोधात आज ऐतिहासिक चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर हजारो शिक्षक रस्त्यावरती एकत्र आले आणि त्यांनी मुख मोर्चाद्वारे शासनाच्या विविध प्रश्नांवरती लक्ष वेधले एक सप्टेंबर रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या शिक्षक पात्रता परीक्षेबाबत निर्णया विरुद्ध राज्य शासन पुनर्विचार याचिका दाखल करणे आवश्यक असताना याबाबत शासनाची आडमोठी भूमिका लक्षात घेऊन आज प्रथम मुख आंदोलन आणि त्यानंतर चोवीस नोव्हेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलन करून लक्ष वेधणार असल्याचे प्रतिपादन पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केले तेरा डिसेंबर दोन हजार तेरा नंतर शेवेत आलेल्या शिक्षकांना या निर्णयाची अंमलबजावणी न करता सरसकट सर्वांना टीईटी परीक्षा अनिवार्य केल्याने त्याचे शिक्षण क्षेत्रावर दूरगामी परिणाम होणार असून लाखो शिक्षकांच्या नोकऱ्यात धोक्यात आल्याचे प्रतिपादन शिक्षक नेते भरत रसाळ यांनी व्यक्त केले शिक्षक भारतीचे दादा लाड तसेच श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्याधिकारी कौस्तुभ गावडे अभयकुमार साळुंखे राजाराम ओरोटे राजेंद्र कोरे आदी शिक्षक नेत्यांनी मनोगत व्यक्त केले टीईटी परीक्षेचा अन्यायकारक निर्णय अखेरीज पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या मान्यतेचा अन्यायकारक शासन निर्णय रद्द व्हावा शिक्षण शिक्षणसेवकपथ रद्द व्हावे वस्तीशाळा शिक्षकांची सेवा मूळ रुजू तारखेपासून गृहित धरावी सर्वांनाच जुनी पेन्शन योजना लागू करावी आदी प्रमुख मागण्या मोर्चामध्ये लक्ष वेधून घेत होत्या मोर्चामध्ये शिक्षक आमदार आणि इच्छुक शिक्षक आमदार उमेदवार एकाच व्यासपीठावर आल्याने गर्दीमध्ये तो एक चर्चेचा विषय ठरला होता शिक्षकांच्या हाती असणारे विविध मागण्यांचे फलक लक्षवेधी ठरले जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ प्रमुख नेत्यांनी मनोगत सादर केले पाच जणांच्या शिष्टमंडळांनी जिल्हाधिकारी अमोल इडगे यांना भेटून निवेदन दिले यावेळी शैक्षणिक व्यासपीठाचे एसडी लाड बाबा पाटील प्रसाद पाटील खंडेराव जगदाळे श्रीराम साळुंके माने विजय शिंहमाने मुख्याध्यापक संजय सौंदरगे सविता पाटील विजय भोगम संतोष आयरे सरिता शिंदे, पार्वती नंदुरे, प्रसाद रेळेकर, नागेश शमकरे आदि मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांना निलंबित केले आहे. ज्यावेळी त्याच्या आवदरजीने शिक्षक नेमले गेले त्यावेच्या तत्कालीन पात्रतेनुसारच त्या शिक्षकांची निलंबित झालेली आहे. त्यामुळे हा ते निर्णय जो आहे हा बंधन म्हणजे अन्य आहे आणि हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करून सुप्रीम कोर्टामध्ये बदलण्यातवाय हीच आमची करायची. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.